बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी माणूस, प्रकरण दहावे. काय झालं? मी त्याला विचारलं. त्याच्या तोंडातून शब्द निघेना. शामरावानं माझा हात धरला. डॉक्टरांनी बापाशी बोलू नका म्हणून सल्ला दिल्याचं सांगितलं. शामरावला मी बाजूच्या खोलीत नेलं. तिथं मग मला त्यानं काय घडलं ते सगळं सांगितलं. कांता आणि मी तिच्या नवऱ्याच्या नोकरीच्या गावी गेलो तेव्हा घरात पाणी नव्हतं. आईनं बापाला हंडानं कळशी दिली. विहिरीवरनं पाणी आणायला सांगितलं. बाप काय आईच्या हुकमाचा गुलाम. त्याला जेवल्यावर झोपायची सवय होती. तो झोपला तर तिनं त्याला झोपू दिलं नाही. बाप गेला विहिरीवर. विहीर अडचणीची होती. तिथं सारी बाया माणसं पाणी भरायची, तिथंच भांडी कपडे धुवायचे. त्यामुळं विहिरीच्या काठावर चिखल झाला होता. बापाने विहिरीत दोर पकडून बादली आत सोडली आणि पाण्यानं भरून वर ओढली. त्याला दुपारची झोप आवरत नव्हती, तरी त्यानं हंडानी कळशी पाण्यानं कशी बशी भरली. हंडा पाण्यानं पुरा भरला होता. तो त्याला उचलून कोणीतरी डोक्यावर द्यायला हवा होता, पण तिथं दुपारचं विहिरीवर कोणी नव्हतंच. त्यामुळं त्यानंच जोर लावून हंडा उचलला आणि ताकद लावून बळे बळे तोंडापर्यंत नेला. झटका देऊन तो हंडा डोक्यावर घेणार तर त्याचा एक पाय खाली चिखलातून सटकला. तो उत्ताना पडला. दानदिशी तो पाण्याचा भरला हंडा त्याच्या पोटावर पडला. आ करून जोरानं ओरडला. विहिरीच्या पलीकडून कुणीतरी येत होतं. त्यानं तो आवाज ऐकला आणि तो धावतच आला. पाहतो तर म्हातारा संतराम. संतराम, काय आहे? बापाच्या पोटावरचा पाण्याचा हंडा बाजूला करून तो माणूस बोलला. तो माणूस आपल्याच मळ्यातला होता. त्यानंच मग आरडाओरडा केला आणि माणसांना गोळा केलं. बापाला नीट उभा राहता येत नव्हतं. तो सारखा पोटाला हात धरूनच बसला होता. पोटात कळा निघतात म्हणून तो खुनेनं सांगत होता. त्याच्या तोंडातून शब्द निघत नव्हता. बाळशा म्हातारा, शामराव, आबूराव, बाकी माणसं मग धावत आली. साऱ्यांनी बापाला मग डॉक्टर कोठाडे याच्या हॉस्पिटलमध्ये नेलं. तर बाप बेशुद्ध पडलेला. डॉक्टरांनी सर्व लोकांना जायला सांगितलं. त्यात शहाणा फक्त शामराव होता. त्यात तो पंचायत मेंबर होता.
बापाच्या पोटातलं लहान आतडं त्याच्या पोटात पॅक झालं होतं. लघवी पॅक झाली होती, त्यामुळे त्याची ओटी दुखायला लागली होती. नैसर्गिकरित्या त्याची संडास लघवी बंद झाली होती. डॉक्टर कोठाडे यांनी बापाची लघवी नळ्या घालून काढली होती, पण बापाच्या संडासचा प्रश्न होता. अनेक उपाय करून त्याला त्यात यश येत नव्हतं. बापाला संडास होत नव्हती म्हणून त्याला तोंडावाटे खायला देणं ठीक नव्हतं, म्हणून त्याला सलाईन चढवले होतं. डॉक्टर कोठाडे हा माझा मित्रच होता, त्यामुळं ते त्यांच्या कामात हलगर्जीपणा करणारे नव्हते. त्यांनी औषधं इंजेक्शन देऊन बापाला जेवढं फ्रेश ठेवता येईल तेवढं ठेवण्याचा प्रयत्न केला होता. शामरावनं मला ते सारं सांगितलं. मग तो म्हणाला, डॉक्टर कोठाडे यांच्या हॉस्पिटलमध्ये दादाला जास्त वेळ ठेवून उपयोग नाही. तुला दादाला मुंबईला न्यावं लागेल. मी डॉक्टर कोठाडे यांना भेटलो. मला त्यांनी आतल्या खोलीत घेतला. त्यानेच निर्णय दिला. मी सारी केस लिहून देतो. मी कोणती औषधे दिली ते लिहून देतो. ही केस सिरियस आहे. मुंबईपर्यंत जाईपर्यंत काय होईल सांगता येत नाही, कारण लघवी आणि संडासचा प्रश्न आहे. संडास न झाल्यानं लहान आतडं मळाच्या खड्यांनी भरेल, गॅस पास होत नाही. ह्याचा अर्थ आत काहीतरी भयंकर घडलेलं आहे. बहुतेक लहान आतडं बेंबीच्या आसपास ऑपरेशनने कट करून संडास बाहेर काढावा लागेल. मला काही सुचत नव्हतं. माझ्या मागे बाप, बहीण, भाऊ, भावजय सहाऱ्यांच्या कटकटी लागल्या होत्या. मला त्यांचा उपयोग कमी, पण उपद्रवच फार होता. माझी आई घरीच होती. ती बापाला फक्त ॲडमिट केल्यावर एकदा भेटून गेली होती. ती त्याच्या उशाजवळ बसली नाही. मी घरी आल्यावर बापाला मुंबईला नेण्याची भाषा आईजवळ केली नाही. ती पण बोलली नाही. तिच्या चेहऱ्यावर दुःखाची किंवा अपराधाची कोणतीच भावना नव्हती. आई बापाला रोज हंड्यानं पाणी आणायला विहिरीवर पाठवायची. स्वतः कधी जायची नाही. तिला बापाची पर्वाच नव्हती. तिला स्वतःला आराम हवा असायचा. तिचा तो आराम बापाला भारी बसला होता आता. पण त्यांचं सुखदुःख तिला काही नव्हतं. आई, बापाचं काय झालं हे तुला माहीत आहे? मी तिला थंड आवाजात बोललो. तुला डॉक्टरनं सांगितलं असेल की? तिनंच मला उलट विचारलं. तुला डॉक्टरनं सांगितलं नाही? मी काय तुमच्या एवढी शहाणी आहे काही डॉक्टरला विचारायला? तिनं अतिशहानपणाचा प्रश्न मला केला होता. तिला काही सांगून बोलून उपयोग नव्हता. तुझ्या बापाला मुंबईला डॉक्टरांकडे घेऊन जा आणि त्या कांताला माझ्याकडे बोलावून घेण्याची व्यवस्था कर.
कांता तुझ्याकडे कशाला? मग मला घरात पाणी लवणी कोण करून देईल? घरात चूल जरा लाकूडपाटा कोण आणून देईल? आता पाणी आणि लाकूडपाटा तूच कर. मी वैतागाने बोललो. कांता असली म्हणजे मला बरं. तिला तिचा संसार आहे. एक तर तिचा नवरा दुसरी बायको करायला निघालाय, त्यात तू तिच्या नवऱ्याच्या हातात आणखी कोलीत दे. त्यानं दुसरी बायको केली तर केली, म्हणजे कांता तुझ्याकडे राहील हो ना? तुझी सारी कामं करील. पण ह्यामुळं तिचा नवरा, तिची तिन्ही मुलं तिला तुटतील हे ध्यानात ठेव. पण मग मला एखादी रोजंदारीची बाई दे माझी कामं करायला. माझ्यापुढे बापाच्या जीवन मरणाचा प्रश्न पडला होता आणि आईला तिच्या सुखाचा प्रश्न पडला होता. मी तिच्याजवळ थांबलोच नाही. माझे कपडे मी बॅगेत भरले. आईशी काही बोलायची, तिला सांगायची काही इच्छाच राहिली नाही. ए केशवा, चल लवकर, तिकडे हॉस्पिटलात दादा कसं तरीच करायला लागलाय. आबुराव घामानं लडबडून धावत आला. बापाचं सांगायला लागला. ते ऐकून मी बॅग घेऊन तसाच गावाकडे धावत सुटलो. हॉस्पिटलमध्ये आलो तर डॉक्टर कोठाडे यांनी बापाला इंजेक्शन दिलं होतं. बाप शांतपणे पडलेला होता. डॉक्टरांनी मुंबईच्या के एम हॉस्पिटलसाठी मला बापाची कागदपत्र तयार करून दिली. अर्जंटली ॲडमिट करून घ्या मला सांगितलं होतं. बापाला मुंबईला न्यायचा प्रश्न होता. एकेकाळी मुंबईत चार मोटारगाड्या मालकीच्या असणारा माझा घासलेटवाला श्रीमंत बाप, त्याला मुंबईला न्यायला एक पण गाडी नव्हती. गावात कोणाची भाड्यानं जीप मिळते का म्हणून पाहिलं तर तशी कोणाची सोय नव्हती. आबुराव, बैलगाडी काढ, मी बोललो. आबुराव तब्येतीनं मजबूत, पण स्वभाव रांगडा होता. आता प्रसंग बाका होता. माझ्या बापाला तसा तो मानणारा होता, त्याची श्रद्धा होती. तो लगेच गेला, बैलगाडी घेऊन आला. त्यानंच लहान मुलागत बापाला उचललं आणि बैलगाडीत अंथरल्या गोदड्यावर आडवं टाकलं. बापा शेजारी मी आणि शामराव बसलो. बाळशा म्हाताऱ्यानं बापाकडं डबडबल्या डोळ्यानं पाहिलं. माणूस कितीही बेरकी असला तरी मरणाच्या कल्पनेनं विकल होतो. मग ते मरण दुसऱ्याचं असो की स्वतःचं असो. केशवा, बापाला ॲडमिट केल्यावर, बापाच्या पोटाचं ऑपरेशन केल्यावर पत्र टाक, बाळशा बोलला. गाडीमागे चालत राहिला. एस टी स्टँडपर्यंत तो चालत आला. मुंबई एस टी आली तेव्हा शामरावानं कंडक्टरला हात जोडले. आमचा माणूस सिरियस आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं आहे, तेव्हा त्याला ड्रायव्हर सीट मागची आडवी जागा द्या, पेशंटला झोपून न्यायची व्यवस्था करा, तुम्हाला काय ते बक्षीस आमचा पोरगा देईल.
कंडक्टर चांगला असला काय नसला काय, अशा संकटकाळी तो फार उद्धटपणानं माझ्याशी वागणार नव्हता हे मला माहीत होतं. त्यानेच मग मला मदत केली. बापाला ड्रायव्हर सीटमागं आडवं झोपवायला मदत केली. बापाच्या अंगावरनं मी चादर टाकली. लघवी लागली तर त्याला एक प्लास्टिक पिशवी दिली. त्याची संडास तुंबली होती, त्यामुळे त्याची ओटीपोटी गच्च झाली होती. त्यामुळं त्याच्या तोंडाला पाणी सुटत होतं. डॉक्टरनं तशा मला गोळ्या दिल्या होत्या. एक गोळी बापाला मी तोंडात ठेवायला सांगितली. मुंबई प्रवास पाच तासांचा होता. ते पाच तास मला अतिशय भयानक होते. रस्त्यानं काहीही होऊ शकलं असतं. बापाचं डोकं मांडीवर घेऊनच मी बसलो होतो. त्याला थोपटत थोपटत त्याला धीर देत होतो. पण बाप सहनशील होता, धीराचा होता. त्यानं मलाच थोपटलं. मी घाबरू नये असं त्यानं त्याच्या त्या स्पर्शातून मला सांगितलं. बापाच्या अंगावर चादर होती. माळशेज घाट येईपर्यंत तो आडवा पडला होता. डोळं मिटून होता. पण घाट संपल्यावर त्यानं मला बसायचं आहे म्हणून सांगितलं. तो पडलेलाच बरा होता. पोटावर हंडा पडल्यानं त्याचं लहान आतडं चांगलं चेपलं होतं. बहुतेक कट झाल्याची डॉक्टरानं शंका व्यक्त केली होती. त्याला बसवल्यानंतर एसटीच्या आदळण्यानं त्याच्या पोटावर, कमरेवर शरीराचं ओझं त्यावर पडणार होतं. पोटावर पण दाब पडणार होता. पोटाला कळ लागणार होती. त्यातून गॅस बाहेर न पडल्यानं त्याला श्वासाला पण त्रास होणार होता. डोक्याला पण त्रास होणार होता. पण त्याला त्याच्याप्रमाणे बसवणं भाग होतं. मी त्याला जोर लावून बसतं केलं. त्याच्या अंगावरून चादर पांघरली. प्लॅस्टिकची पिशवी लघवीनं भरली होती. ती त्यानं माझ्या हातात दिली. मी ती हातात घेतली. चालत्या एसटीतून मी ती खिडकीच्या बाहेर खाली हात नेऊन फेकली आणि एसटीच्या वेगामुळं मागच्या तोंडावर उडालंच. क्षणभर त्यांना काय उडालं ते कळलंच नाही. पण ओठावर जीभ फिरवताना त्या वेगळ्या चवीनं ते सावध झाले. कोण थुंकलं, कोणी गोमूत्राची बाटली खिडकीबाहेर ओतली म्हणून कुजबूज झाली. मी गप्प बसलो. माझ्यात खरं बोलण्याची शक्ती पण नव्हती. एसटी खाली असल्यानं माझ्या डावी उजवीकडे कोणी बसलं नसल्यानं मी नेमकं बाहेर काय टाकलं हे कोणाच्या लक्षात पण आलं नाही. मी बाहेर वडिलांच्या लघवीनं भरली पिशवी टाकली आणि तिच्यातलं थेंब उडालं असं सांगितलं असतं तर. बापाला लघवीनं भरलेली पिशवी माझ्या हातात द्यायची होती म्हणून त्यानं त्याला बसवायला सांगितलं होतं.
त्यात तो हॉस्पिटलमध्ये कालपासून पडून होता. सलाईन लावल्यानं आणि त्याची लघवी डॉक्टरांनी काढल्यानं लघवीचा मार्ग मोकळा झाला होता. त्याची लघवी पण थांबायला तयार नव्हती. ती सारखी ठिबकतच होती. त्यामुळं त्याला दोन्ही पायामध्ये प्लॅस्टिकची पिशवी लावून ठेवावी लागत होती. बसल्यामुळं पिशवी दोन्ही पायांच्या मध्ये धरणं सोपं नव्हतं. लघवीची भावना त्याला जास्त होत होती, पण संडासाची भावनाच होत नव्हती. त्याचा कोट्टा मोकळा व्हावा, पोट साफ व्हावं म्हणून डॉक्टरांनी त्याला तोंडातून घेण्यासाठी तशा गोळ्या दिल्या होत्या. एवढंच नाही तर त्याला पातळ आणि सहज शौचास साफ व्हावी म्हणून गुदद्वारातून आत लोटता येणाऱ्या गोळ्या पण दिल्या होत्या. रस्त्यानं बापाला काही खावंसं वाटत नव्हतं, प्यावंसं वाटत नव्हतं. एवढा तो खाणारा आणि पिणारा, पण त्या अपघातानं तो पार साफ झाला होता. माझ्याकडं सारखा तो पाहत होता. बाप मुंबईपर्यंत डोळं फिरवतो का काय हीच मला भीती वाटत होती. एकदाचा मुंबईला उतरलो तेव्हा मी लगेच टॅक्सी केली आणि बापाला परळच्या के एम हॉस्पिटलच्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये नेलं. तिथं डॉक्टर कोटाडे यांनी तयार केला केस पेपर दिला. बापाला लगेच ॲडमिट केलं. डॉक्टरांनी मला बाहेर बसायला सांगितलं. मुंबईच्या के एम हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी वॉर्डमध्ये ॲडमिट केल्यानं मला बापाची चिंता नव्हती. के एम म्हणजे चांगलं हॉस्पिटल. तिथं कोणत्याही आजाराचा अपघाताचा माणूस ॲडमिट केला तर उत्तमातला उत्तम उपचार तिथं मिळतो हे मला माहीत होतं. तेथील डॉक्टर पण सारे एक्सपर्ट. अर्ध्या तासानं वॉर्ड बॉय माझ्याकडे आला. बापाला हॉस्पिटलचे कपडे चढवले होते. त्याच्या अंगावरचे कपडे माझ्या ताब्यात दिले होते. मला त्याच्या कानातली सोन्याची मोती असलेली भीकबाळी काढायला लावली. बाप त्याही अवस्थेत मला त्याच्या कानातील भीकबाळी काढू देत नव्हता, पण मी ती काढली. मी बरा झाल्यावर माझी सोन्याची बाळी कानात घाल, बाप उत्साहानं बोलला. मी मान हलवली. त्यावेळी मी नकार कसा देऊ? डॉक्टर, मी थांबू रात्रभर येथे? मी डॉक्टरांना बोललो. पेशंटजवळ बसायची गरज नाही. नाईट ड्युटीला नर्स असतात, डॉक्टर असतात, वॉर्डबॉय असतात. बापाचं ऑपरेशन कधी होईल? डॉक्टरांनी माझा मुंबईतील फोन नंबर केस पेपरवर लिहिला. ऑपरेशन सकाळीच होईल. तुम्ही आठ वाजता हजर व्हा. काउंटरला तसा पास काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला नऊ वाजेपर्यंत ऑपरेशन केलेल्या वडिलांना भेटता येईल. आता आम्ही त्यांना इंजेक्शन दिलेलं आहे. ते शांतपणे झोपले आहेत. तुम्ही पाहतायत ना?
त्यांना कालपासून शौचाला झाली नाही. आम्ही त्यांचा केस पेपर पाहिला आहे. आम्ही त्यांना चेक पण केलं आहे. त्यांच्या लघवीचा प्रॉब्लेम पण आम्ही सोडवला आहे. नळीनं त्यांचं युरिन कॉट खालील भांड्यात जमा होत आहे. त्यांना आता आम्ही सलाईन लावणार आहोत. बस. सॉरी डॉक्टर, तुम्हाला मी फारच त्रास देत आहे नाही का? चालायचंच. तुमचे वडील आहेत ते, त्यांची केस पण कॉम्प्लिकेटेड आहे. आम्हाला ते चॅलेंजेस आहे बघा. डॉक्टर सरळ बोलले. माझ्याजवळ ते विश्वासाने बोलले. आपलं नाव कळेल? मी त्यांचं नाव विचारण्यासाठी बोललो. त्यांनी नाव सांगितलं. मी माझं व्हिजिट कार्ड दिलं. माझ्याकडं मग ते पाहतच राहिले. म्हणजे तुम्ही लेखक तर? त्यांनी माझ्या पुस्तकांची नावं वाचली. त्यांनीच एक दोन पुस्तकं वाचल्याचं सांगितलं. त्यांची बायको कॉलेजात मराठी शिकवणारे असल्यानं ते मराठी कादंबऱ्या वाचायला लागले हे त्यांनी सहजपणे सांगितलं. त्यांचा निरोप घेऊन मी बाहेर पडू लागलो तर एक वॉर्डबॉय पुढे आडवा झाला. थोडासा खाकरून बोलला, मी आज नाईट ड्युटीला आहे. तुमच्या बाबांच्याच वार्डला आहे. मी रात्रभर रात्रभर मी त्यांची व्यवस्था पाहीन. सलाईन संपलं तर नर्सला सांगेन. त्यांचा काही सिरियस प्रॉब्लेम निर्माण झाला तर डॉक्टरला सांगेन. सकाळच्याला त्यांनी नवीन स्वच्छ कपडे मी स्वतः देईन. त्यांच्या आताचे कपडे बदलून टाकीन. त्याचं बोलणं माझ्यासारख्याला का सांगण्याची गरज आहे हे मला कळलं. मी त्याच्या हातावर दहा रुपये टेकवले. तुमची डे ड्युटी असो वा नाईट, तुम्ही रोज माझ्याकडून दहा रुपये घ्यायचे. मी त्याच्याशी कर करारच करून टाकला. शाबास, तुमच्यासारखे समजदार लोक फार कमी आहेत बघा. त्यानं माझ्याकडे तक्रार केली. मनात म्हटलं, त्यांचे पेशंट माझ्या बापासारखे फार सिरियस असतील असं नाही. माझ्या बापाची काळजी घेणारा एक वॉर्डबॉय आपण पैशानं बांधून ठेवला एवढं समाधान माझ्या मनाला झालं. घरी आलो. रात्रभर झोपलो नव्हतो. गावाकडं प्रवासही खूप झाला होता. नको नको झालं होतं. बहिणीच्या गावी जाऊन आलो होतो. तिच्या नवऱ्याचं फॉरेस्टी वागणं आणि तिचं अडाणी वागणं माझ्या आवाक्यात बसणारं नव्हतं. कॉलेजची नोकरी आणि कथा कादंबऱ्यांचं लेखन हे मी सारं शिस्तीत करीत होतो. वेळ उगाच घालवणं मला माहीत नव्हतं. प्रकाशकांना मी नियमितपणे एक महिन्यास पुस्तक देत होतो. लेखनाची मला धुंदी होती. आठ आठ तास एका जागी बसून लिहिण्याची माझी तयारी असे. तशी माझी बैठक पण होती. त्यात कोणतं व्यसन नसल्यानं तंबाखू चोळण्यासाठी किंवा सिगारेट पेटवण्यासाठी सुद्धा माझा वेळ जात नसे. मी कोणाशी काही थोडंसं माफक बोले. माझ्या आवडत्या कथा कादंबऱ्या लेखनाच्याच मी मागे लागलो होतो. जो लेखन प्रकार जमत नाही तो प्रकार मी करीत नव्हतो.
गावाहून आलात ना? बायकोनं चौकशी केली. माझ्या हातात बॅग होती, दुसरी प्लॅस्टिक पिशवी होती, त्यात बापाचे कपडे होते. बायकोनं ते कपडे बघितले आणि माझ्याकडे वेड्यागत ती पाहतच राहिली. हे कपडे गावाहून घेऊन आलात मुकादमाचे? त्यांनी तुमच्या अंगावर हे कपडे फेकून तर दिले नाहीत? बाप घासलेटवाला शेठ, त्याला बाकी लोक शेठ म्हणत, मुकादम म्हणत. आपल्या सासऱ्याला मामंजी बिमंजी म्हणण्यापेक्षा त्याला मुकादम म्हणणं तिला साधं सोपं वाटे. बापाला त्याच्या नावानं हाक मारली तरी राग नव्हता. मुकादमाला ॲडमिट केलंय के एम हॉस्पिटलमध्ये. तिला मी सरळ सांगून टाकलं. कधीतरी ते सांगावं लागलं असतंच. मुकादमाला ॲडमिट केलेलं ऐकल्यावर बायको हळहळली. त्याला नेमकं काय झालंय हे सांगितल्यावर तर तिच्या डोळ्यात टचकन पाणीच आलं. आता लोक तुमच्या आईला काय म्हणतील? माझी बायको बोलली. बायकोचं बोलणं खरं होतं. नवऱ्याला पाण्याचा हंडा डोक्यावर आणायला लावणारी बायको म्हणून तिला लोक नावं ठेवणार होते. त्यात बापाचा अपघात हा त्याच्या मरणपंथाचाच होता. कधी कोणती बातमी येईल हे सांगता येणार नव्हतं. तुम्ही त्यांना घरी आणायचं होतं, इथून मग आपण दोघांनी ॲडमिट केलं नसतं हॉस्पिटलमध्ये? बायकोनं म्हटलं. तुझ्या मुकादमाला नीट उभा राहता येत नव्हतं, कसा बसा चालू शकतो, आडवं पडल्याशिवाय त्याला आराम मिळू शकत नाही. हे देवा, काय हा सज्जन माणसावर प्रसंग आणलाय तर. त्याच्या गुणाची त्याला शिक्षा मिळाली आहे. शिक्षा अवगुणाला असते, गुणाला नसते. काही लोकांचा गुण हा सुद्धा दोष असतो. बापाला आईचं एवढं लाड कुणी करायला सांगितलं होतं? बायको गप्प बसली. तिला माझ्या आईचं काही पटत नव्हतं, पण ते ती मला कसं बोलणार? त्यात माझी आई माझ्या बायकोला नावे ठेवणारी होती, कारण माझी बायको ही काही तिच्या भावाची लेक नव्हती. ती मुकादमाची बाजू घेणारी होती. कांतावनचं लग्न लवकर करायला नको होतं हे बोलणारी होती. अशा बोलण्यानं माझी आई आपल्या सुनेची काय तारीफ करणार होती? आपण उद्या सकाळी नऊ वाजेपर्यंत जाऊ, तोपर्यंत ऑपरेशन झालेलं असेल. मी एंट्री पास काढतो, त्या पासवर आपण दोघे जाऊ. मी तिला सहानुभूतीनं बोललो. आता रात्रीचे ते एकटेच? तुम्ही तर म्हणताय त्यांचं पोटावर हंडा पडून बहुतेक लहान आतडं तुटलंय, त्यांची शौचाची यंत्रणाच तुटली आहे, लघवी तेवढी. डॉक्टर म्हटले घाबरू नकोस, धीर द्यायचं त्यांचं कामच असतं. मुकादम पण धीराचा गडी आहे.
अंगावरनं बैलगाडा गेला, डोंगर कोसळून पडला तरी ते तोंडातून दुःखाचा स्वर काढणार नाहीत. खरं आहे ते. तुला माझ्या बापाची फार चिंता वाटते ना? हो, मला वाटतं तुम्ही रात्री जेवल्यानंतर त्यांच्याजवळ थांबा. वॉर्डबॉयला मी तसं सांगितलंय, म्हणजे त्यानंच ती जबाबदारी स्वीकारली आहे. प्रत्येक वॉर्डबॉय पैसे घेऊन असंच प्रत्येक पेशंटच्या नातेवाईकांना सांगत असतो आणि पैसे उकळत असतो. पैसा मिळाला की त्या पैशाची काही वॉर्डबॉय नाईट ड्युटी दारू पितात, बाहेर जाऊन फुटपाथला लागल्या चायनीज गाडीवर नाहीतर कोंबडावडीच्या गाडीवर हजेरी लावतात, हवं तेवढं खातात आणि डुलत डुलत नाईट ड्युटी करतात. त्यांना स्वतःचं पण भान राहत नाही. मला भेटलेला वॉर्डबॉय हा मध्यमवयीन होता. मग तर चांगला निढावलेलाच असला पाहिजे तो. मी गप्प बसलो. बायकोनं मला गप्प बसला पाहिलं आणि मग तिचं तोंड बंद झालं. मला एखादी गोष्ट आवडली नाही की गप्प बसतो, मी ओरडत नाही. मौन सर्वार्थ साधनम म्हणतात, माझं त्यामुळं साध्य होत. बायको ओरडावं लागत नाही. गिझर चालू करते, चांगली गरम पाण्यानं आंघोळ करा, सारा थकवा नाहीसा होईल. कांताचा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे. त्यांची मिस्टर दुसरी बायको करतात हाच ना प्रॉब्लेम? बायको बोलली. हिला हे कसं माहीत? मी तिला बोलायच्या आत तिनं कपाटातून माझ्या हाती आंतरदेशीय पत्र दिलं. ते पत्र मी वाचलं. माझ्या फॉरेस्टवाल्या मेहुण्याचं ते पत्र. तुमची बहीण माझा संसार नीट न करणारे असल्यानं मी दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही परवानगी नाही दिली तर मी आत्महत्या करीन, असं त्यात लिहिलं होतं. हे पत्र तू मला आज दाखवतेस? पत्रावरची पंधरा दिवसांपूर्वीची तारीख पाहत मी बोललो. तुमच्या गावच्या कटकटी थोड्या का आहेत? त्यात आणखी ही कटकट कशाला? अगं पण गावी गेल्यावर कांता आपल्या घरी आली होती आणि मला मग तिच्या नवऱ्याची समजूत काढण्यासाठी त्याच्या त्या नोकरीच्या गावी जावं लागलं. घरी दुसऱ्या दिवशी सकाळी आलो तर मुकादमाचा हा भयान अपघात. तुमच्या आईला आणायचं होतं का? तुला घरात आनंदानं मी राहतोय हे पाहायचं नाही का तेवढं सांग. बायको त्या ताणतणावात ही हसली. का हसलीस? आम्हा दोघा सासू सुनांना तुम्ही एकत्र राहू देत नाही याचं मला वाईट वाटतं म्हणून मी हसले.
तुला दुःखात राहायचं असेल तर बोलवून घेतो मी माझ्या आईला. माझ्या दुःखाचं राहू द्या बाजूला हो. उद्या मुकादमांचं ऑपरेशन झाल्यानंतर सासूबाईंना मुकादमाची भेट करून घ्यायला हवी. काही केलं तरी शेवटी दोघं पती पत्नी आहेत ती. बायको बोलली. माझी बायको समंजस होती, परिस्थितीचा विचार करणारी होती. सासूचे विचार तिला पटत नसतानाही ती कमीपणा घेत होती. तिला मी सांगून ठेवलं होतं, माझ्या आईचं काही ऐकायचं नाही, तिचा हेका चालू द्यायचा नाही. तू जर तिच्यापुढं दबलीस तर ती तुझ्याजवळ राहायला येईल आणि हवी तशी सेवा करून घेत जाईल. माझ्या त्या बोलण्यामुळं बायकोला माझ्या आईची भीती अशी वाटतच नव्हती. आपली सासू कितीही जहाल असली तरी आपला नवरा आईऐवजी आपली बाजू घेणार आहे याची तिला खात्री होती. मी कडक पाण्यानं आंघोळ केली. चांगलं डोक्यावरून पाणी घेतलं. डोक्यात फार विचार होते. डोकं कितीही धुतलं तरी डोक्यातले विचार काही धुवून जाणारे नव्हते. संवेदनक्षम माणसाचं डोकं हे असंच, कितीही डोक्यातले विचार बाहेर काढण्याचा प्रयत्न केला तरी ते बाहेर पडत नव्हते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.